नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस अंतर्गत सोळा ते एकवीस डिसेंबर या आठवड्यातील करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील सर्व वन लायनर क्वेश्चन्स घेतलेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सूर्यबाला. तर सूर्यबाला या हिंदी लेखिका आहेत, तर त्यांना चौतीसावा व्यास सन्मान पुरस्कार मिळालेला आहे. तर त्यांच्या कौन देश को वासी वेणू की डायरी या कवितेसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, Dalai Lama secret to happiness हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर डॉक्टर दिनेश सहारा यांनी लिहिलेले आहे Dalai Lama secret to happiness हे पुस्तक. डिसेंबर दोन हजार चौतीसमध्ये फ्रान्सचे नवे पंतप्रधान कोण झाले आहेत? तर फ्रँकॉइस बायरो हे झालेले आहेत. भारत आपले अंतराळ स्थानक कोणत्या वर्षीपर्यंत स्थापन करेल? तर दोन हजार पस्तीसपर्यंत. कोणत्या देशाने जॉय बांगला ही आपली राष्ट्रीय घोषणा मानण्यास नकार दिला आहे? तर बांगलादेशने. तर आतापर्यंत जॉय बांगला ही बांगलादेशची राष्ट्रीय घोषणा होती. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ही घोषणा मानण्यास नकार दिलेला आहे. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर मुंबई या ठिकाणी करण्यात आले. कालावधी काय होता बघा, तेरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आणि याची थीम होती भविष्यासाठी विचार करा. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळ्यासाठी कलशाची स्थापना केली? तर प्रयागराज या ठिकाणी. तिसाव्या कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये कोणता चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आहे? तर स्टॅडोटो हा चित्रपट ठर ठरलेला आहे. याचे दिग्दर्शक आहेत मिल्को लाझाराव. कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस ही तिसावी आवृत्ती होती. कालावधी होता चार ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि ठिकाण होते कोलकाता. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चारशे अब्ज डॉलर्सची संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती कोण ठरले आहेत? तर इलॉन मस्क हे ठरलेले आहेत. A I video generator Sora कोणी सुरू केला आहे? तर ओपन ए आयने सुरू केलेला आहे. कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी होमोफिलिया एसाठी पहिली जीन थेरपी विकसित केली आहे? तर भारताने विकसित केलेली आहे. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुखोई लढाऊ विमानासाठी भारत सरकारने कोणासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत. मुख्य सचिवांच्या चौथ्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. कालावधी काय होता बघा, चौदा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण होते नवी दिल्ली आणि याची थीम होती उद्योजकता, रोजगार आणि कौशल्याला प्रोत्साहन देणे, लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा लाभ घेणे. नेक्स्ट आहे, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नववा भारत थायलंड संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर जपान या संघाने जिंकलेले आहे सुवर्णपदक. उपविजेता राहिलेला आहे दक्षिण कोरिया हा संघ.
सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणी जिंकली आहे? तर मुंबई संघाने जिंकलेली आहे. उपविजेता राहिलेला आहे मध्य प्रदेश हा संघ. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाकीर हुसेन यांचे निधन झाले, ते कोण होते? तर ते प्रसिद्ध तबलावादक होते. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर चेन्नई या ठिकाणी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने भारताचा मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा रद्द केला आहे? तर स्वित्झर्लंड या देशाने. दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी कोणते चॅटबॉट लॉन्च करण्यात आले आहे? तर कुंभ सहाय्यक हे चॅटबॉट लॉन्च करण्यात आलेले आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणता देश दोन हजार पंचवीसमध्ये युरोपच्या सेंजेन क्षेत्रात सामील होणार आहे? तर रोमानिया आणि बल्गेरिया हे दोन देश युरोपच्या सेंजेन क्षेत्रात सामील होणार आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये विनय कुमार यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर बिहार या राज्याच्या. ग्लोबल इन्क्लुझिव्ह फायनान्स समिटमध्ये Micro Finance Organisation of the Year award कोणी जिंकला आहे? तर सॅटिन क्रेडिट केअर नेटवर्कने जिंकलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आंतरदेशीय जलमार्गाद्वारे मालवाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर जलवाहक योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत बराक, ब्रह्मपुत्रा आणि गंगा या तीन नदींवरती मालवाहतुकीला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिखाईल कावेलाश्विली यांची कोणत्या देशाचे नवे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? तर जॉर्जिया या देशाचे. नोव्हेंबर दोन हजार चोवीससाठी I C C Player of the Month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर हॅरिस रौफ पाकिस्तान आणि डॅनी वॅज हॉट इंग्लंड या दोघांची निवड झालेली आहे. बावीसावा दिव्यकला मेळा कोठे आयोजित करण्यात आला? तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कालावधी काय होता बघा, बारा ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत फिलिपिन्स सागरी संवाद कोठे आयोजित करण्यात आला? तर मनिला, फिलिपिन्स या ठिकाणी. केवळ भाजीपाला म्हणून वापरण्यासाठी विकसित केलेली भारतातील पहिली आल्याची जात कोणती आहे? तर सुरासा ही जात आहे. भारतात दरवर्षी विजय दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. भारत आणि कोणत्या देशांदरम्यान नौदल सराव स्लायनेक्स दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला? तर भारत आणि श्रीलंका दरम्यान स्लायनेक्स सराव दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला. ठिकाण होते विशाखापत्तनम आणि कालावधी होता सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान. भारतातील पहिले योग धोरण सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. ब्रिटिश सेफ्टी काउन्सिलकडून प्रतिष्ठेचा स्वॉर्ड ऑफ ऑनर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर अयोध्येतील राम मंदिराला मिळालेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी गुगलचे नवीन उपाध्यक्ष आणि देश व्यवस्थापक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रीती लोबाना यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भूतानच्या एकशे सतराव्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात भारतातून कोण सहभागी झाले? तर भारतातून आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा सहभागी झालेले होते. मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भिकाऱ्यांना भिक्षा किंवा पैसे देणे गुन्हा ठरणार आहे? तर इंदोर या शहरामध्ये. पहिल्या वाल्डनर कप दोन हजार चोवीसमध्ये टीम आशियासाठी खेळणारा एकमेव भारतीय खेळाडू कोण होता? तर मनिका बत्रा ही होती. तर बघा, पहिला वाल्डनर कप दोन हजार चोवीस नॉर्वेतील ऑस्लो या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कालावधी होता तेरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. यामध्ये विजेता टीम आहे एशिया आणि उपविजेता टीम आहे टीम वर्ल्ड. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशच्या कोणत्या खेळाडूच्या गोलंदाजीवर बंदी घालण्यात आली आहे? तर शाकिबुल हसन या खेळाडूवर. दहाव्या महिला ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर भारताने जिंकलेले आहे. उपविजेता आहे चीन हा देश. तर दहावी महिला ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीस हे सात ते पंधरा डिसेंबर दरम्यान ओमान मस्कत ओमान या ठिकाणी आयोजित करण्यात आले. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? तर आर अश्विन म्हणजेच रविचंद्रन अश्विनने घेतलेली आहे. डेझर्ट नाईट एअर कॉम्बॅट एक्सरसाइजमध्ये भारतासोबत कोणत्या देशाने भाग घेतला? तर फ्रान्स आणि संयुक्त अरब अमिराती. तर बघा, ही जी एक्सरसाइज आहे कधी झाली? तर बारा ते चौदा डिसेंबर या कालावधी दरम्यान झाली. फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन कोणत्या स्थानावर आहेत? तर अठ्ठावीसाव्या स्थानावर आहेत. तर यामध्ये भारत तीन भारतीयांचा समावेश झालेला आहे. तर जागतिक स्तरावरती पहिल्या क्रमांकावरती आहे उर्सुला वॉन डेर लियन, युरोपियन कमिशनचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट आहे, सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी एक देश एक निवडणूकसाठी कोणते घटनादुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडले? तर एकशे एकोणतीसावे. B W F tour super hundred स्पर्धा ओडिसा मास्टर्स दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर ऋत्विक संजीवी सतीश कुमार यांनी पटकावलेले आहे. गुजरातच्या पहिल्या सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग प्लांटचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर सुरत या ठिकाणी. I C C महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवणारी नॅट सायबर सायवर ब्रँट ही कोणत्या देशाची खेळाडू आहे? तर इंग्लंडची खेळाडू आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने वादग्रस्त हिजाब आणि पवित्रता कायद्यावर बंदी घातली आहे? तर इराण या देशाने घातलेली आहे. माउंट सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे ज्यामध्ये उद्रेक झाला? तर इंडोनेशिया या देशामध्ये आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुलसी गौडा यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर पर्यावरण या क्षेत्राशी संबंधित आहेत. तर त्यांना वृक्षदेवी आणि जंगलाचा विश्वकोश या नावाने ओळखले जात होते.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने प्रथमच ऑनलाईन सुरक्षेबाबत आचारसंहिता लागू केली आहे? तर ब्रिटन या देशाने. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर रोहन जेटली यांची. कोणता देश दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय पर्यटकांसाठी विजामुक्त प्रवास सुरू करणार आहे? तर रशिया हा देश. आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर अठरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम आहे स्थलांत स्थलांतरितांच्या योगदानाचा सन्मान करणे आणि त्यांच्या हक्कांचा आदर करणे. नेक्स्ट आहे मिसेस युनिव्हर्स कोलोरॅडो दोन हजार पंचवीसचा खिताब कोणी जिंकला आहे? तर ललिता चेरुकुमुदी हे चेन्नईचे आहेत, तर यांनी मिसेस युनिव्हर्स कोलोरॅडो दोन हजार पंचवीसचा खिताब जिंकला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये सामील होणारा एकशे पाचवा देश कोणता बनला आहे? तर मोल्दोवा हा देश बनलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या संस्थेने आर्किट आर्किटिक रिपोर्ट कार्ड प्रकाशित केले आहे? राष्ट्रीय महासागर आणि वायुमंडलीय प्रशासनाने. दहावा आंतरराष्ट्रीय वनमेळा कोठे आयोजित करण्यात आला? तर मध्य प्रदेशातील भोपाळ या ठिकाणी. कालावधी होता सतरा ते तेवीस डिसेंबर आणि थीम होती लघु वन उत्पादनाद्वारे महिला सक्षमीकरण. दरवर्षी अल्पसंख्याक हक्क दिन कधी पाळला जातो? तर अठरा डिसेंबर रोजी. उत्तराखंडमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांचे शुभंकर काय आहे? तर मौली हा आहे. एन सी आर टीने प्रकाशनांची परवडणारी आणि अखंड उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी कोणत्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मसह सामंजस्य करार केला आहे? तर फ्लिपकार्टसोबत केलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अरुण कुमार साहू कोणत्या देशातील भारताचे राजदूत बनले आहेत? बल्गेरिया या देशामध्ये. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत आणि लायबेरिया यांच्यातील परराष्ट्र कार्यालयातील सल्लामसलतांची पहिली फेरी कोठे आयोजित करण्यात आली? तर मो मोनरोविया या ठिकाणी आयोजित करण्यात आली. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ई एन डब्ल्यू आरद्वारे शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर ई एन डब्ल्यू आर आधारित प्लेज फायनान्सिंगसाठी क्रेडिट गॅरंटी स्कीम सुरू केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात शंभराव्या तानसेन संगीत महोत्सवाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला? तर ग्वाल्हेर या शहरामध्ये. रेकॉर्ड काय होता बघा, पाचशे छत्तीस कलाकारांच्या सर्वात मोठ्या गटाने नऊ मिनिटे एकाच वेळी नऊ वेगवेगळी वाद्ये वाजवून हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या राज्यांमध्ये संरक्षित क्षेत्र व्यवस्था पुन्हा लागू केली आहे? मणिपूर, मिझोरम आणि नागालँड या तीन राज्यांमध्ये. यू एस ए नेव्हीने सिव्हिलियन अवॉर्ड देऊन कोणत्या अभिनेत्याला सन्मानित केले आहे? तर टॉम क्रूज यांना.
गुड गव्हर्नन्स वीक दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात येत आहे? तर एकोणीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान. थीम होती प्रशासन गाव की ओर. छतावर सौर ऊर्जा बसवण्याच्या यादीत कोणते राज्य अव्वल आहे? तर गुजरात राज्य अव्वल आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे महाराष्ट्र आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे उत्तर प्रदेश. भारताचे पहिले स्वदेशी कीटकनाशक विरोधी बॉडी सूट किसान कवच कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे? तर डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय नौदलाने लॉजिस्टिक शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षणासाठी कोणाशी हातमिळवणी केली आहे? तर गतिशक्ती विद्यापीठ हे विद्यापीठ वडोदरा या ठिकाणी आहे, तर यांच्याशी हातमिळवणी केलेली आहे. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राम शिंदे यांची. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री ओमप्रकाश चौटाला यांचे निधन झाले आहे? तर हरियाणा राज्याचे ते माजी मुख्यमंत्री होते. बायोसायन्स लीडरशिपसाठी जमशेदजी टाटा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर किरण मुजुमदार शॉ यांना, त्या बायकॉन समूहाच्या अध्यक्ष आहेत. विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर भारतामध्ये. बघा, ही बारावी आवृत्ती असणार आहे आणि कालावधी आहे सव्वीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि ठिकाण आहे नवी दिल्ली या ठिकाणी. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्यात पहिल्यांदा गंगा नदी डॉल्फिन टॅगिंग आयोजित करण्यात आली? तर आसाम राज्यामध्ये. दोन हजार तेवीससाठी राष्ट्रीय तानसेन सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर पंडित स्वपन चौधरी हे तबलावादक आहेत, तर यांना दोन हजार तेवीसचा राष्ट्रीय तानसेन सन्मान देण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीससाठी राजा मानसिंग तोमर सन्मान कोणाला देण्यात आला? तर सानंद ट्रस्ट संस्था इंदोर यांना देण्यात आलेला आहे. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर अभिनेता सलमान खान बनलेला आहे. तेरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान हा खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस होणार आहे आणि ठिकाण आहे नवी दिल्ली. भारतातील पहिले सीमावर्ती सौरगाव मसाली कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात राज्यामध्ये आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये वाळवंट पर्यटन सर्किट योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर गुजरात राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंडित संजय मराठे यांचे निधन झाले. ते कोण होते? तर गायक आणि संगीतकार होते. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कर्करोगाची लस तयार करण्यात कोणत्या देशाला यश आले आहे? तर रशियाला आलेले आहे. लसीचे नाव आहे M R N A. FIFA awards दोन हजार चोवीसमध्ये कोण सर्वोत्तम पुरुष खेळाडू ठरला आहे? तर विनिशियस ज्युनियर ब्राझीलचा खेळाडू आहे आणि सर्वोत्तम महिला खेळाडू ठरलेली आहे एतना बोनमती, स्पेनची खेळाडू आहे. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एस बी आयचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राममोहनराव अमारा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर मायली यांना कोणत्या देशाने नागरिकत्व बहाल केले आहे? तर इटली या देशाने. मिस इंडिया यू एस A दोन हजार चोवीस हा किताब कोणी जिंकला आहे? तर कॅटलिन सेड्रा नील हिने जिंकलेला आहे. ही भारतीय वंशाची अमेरिकन मुलगी आहे. ॲडमिरल कप दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर रशिया या संघाने जिंकलेला आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्यातील प्रसिद्ध बैगा कलाकार जोधिया अम्मा यांचे निधन झाले आहे? तर मध्य प्रदेश. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या मंत्रालयाने नवी दिल्ली येथे इको क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशन हॅकथॉनचे आयोजन केले होते? तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने. पहिला जागतिक ध्यान दिवस कधी साजरा करण्यात आला? तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. याची थीम होती जागतिक शांतता आणि सुसंवादासाठी ध्यान. I N S निर्देशकची रचना कोणत्या उद्देशाने केली आहे? हायड्रोग्राफिक सर्वेक्षण आणि नेव्हिगेशनसाठी मदत म्हणून. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे एक विशाखापट्टणम या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये एक देश एक निवडणूक विधेयकासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदेने संयुक्त संसदीय समिती स्थापन केली आहे? तर पी पी चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत जगातील कितवा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यातदार बनला आहे? तर तिसऱ्या क्रमांकाचा. कोणत्या देशाने डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा तयार केली आहे? तर अमेरिकेने. दरवर्षी जागतिक बास्केटबॉल दिवस कधी साजरा केला जातो? एकवीस डिसेंबर रोजी. उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांनी भारतातील पहिल्या जिओ सायन्स म्युझियमचे उद्घाटन कोठे केले? तर मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या ठिकाणी केलेले आहे. इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार कोणते राज्य देशात रोजगाराच्या बाबतीत अव्वल स्थानावर असेल? तर महाराष्ट्र. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवता एकता दिवस कधी साजरा केला जातो? तर वीस डिसेंबर रोजी. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भूतानचा शाही सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर अरुण कपूर हे एक ह्यांनी शिक्षण संस्था स्थापन केलेली आहेत. तर भूतानमधील, भारतातील आणि ओमानमधील त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डी आठ आर्थिक सहकार्य संघटनेची अकरावी शिखर बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर इजिप्त या देशामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासलेले आहेत. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.